सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये सुंदर अशा सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यामध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्यात लढत चल आड्याल चित्र्या पळतोय आणि पड्याल ज्या बैलांना अखंड हिंदुस्थान गाजवला असं कुठलं गाव नाही की तिथं या बैलाचं नाव नाही, असा हा सप्त हिंद केसरी सुंदर. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल, चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या बांगडे यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी सुंदर पाहला, डावीला आणि उजवीला पाहला. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली अधिक पैलवान कळंबी यांचा या ठिकाणी शंभो पाहला.